माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. मकर संक्रांतीचा सण जवळ येत आहे, त्याकरता मी आज तिळाच्या वड्या बनवणार आहे. ह्या वड्या म्हाताऱ्या माणसांना, लहान मुलांना अतिशय सहजपणाने खाता येतात. तीळ हे उष्ण स्निग्ध आहे. तिळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम अशी भरपूर खनिजे असल्यामुळे ती आपल्या आरोग्याकरता अतिशय उपयुक्त असतात. त्यामुळे थंडीच्या दिवसात तिळाचं सेवन करणं अतिशय फायद्याचं ठरतं. या तिळाच्या वड्या करण्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. हे 2 वाटी तीळ घेतलेले आहेत, हे साधे तीळ आहे. तुम्ही पॉलिशचे तीळ घेतलेत तरी चालतील, पण साध्या तिळांना जास्ती चांगली चव असते ना. 1 वाटी दाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे. 2 वाटी गूळ घेतलेला आहे. 0.75 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचा किस घेतलेला आहे. वेलची पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे तीळ आणि हे शेंगदाणे मी भाजून घेणार आहे आणि भाजून झाल्यावर त्याचा असा जाडसर कूट मिक्सरवर करून घेणार आहे. आता आपण तीळ हे साधे तीळ मंद गॅसवर असे भाजून घेतो आहोत. किंचित लालसर असे करायचे, फार नाही भाजायचे. आता आपले तीळ मंद गॅसवर छान लालसर असे भाजून झाले आहेत, ते आता आपण काढून घेऊया आणि शेंगदाणे भाजायला ठेवूया. आता आपण मंद गॅसवर दाणे लालसर भाजून घेऊया आणि दाणे भाजून झाले की त्याची सालं काढून आपण त्या शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट असं जाडसर मिक्सरवर दळून घेऊया. आता मी तीळ बारीक करून घेते, फार नाही बारीक करून घेते. आता मी दाणे बारीक करून घेते, ते पण जाडसरच करते. आता हे तिळाचं कूट आणि दाण्याचं कूट एकत्र करून या कुंड्यामध्ये मी काढलेलं आहे. आता आपण कढईमध्ये गूळ पगळायला ठेवूया. गूळ पगळून घेण्यापूर्वी आपण ह्या ट्रेमध्ये हे मिश्रण नंतर गरम गरम काढणार आहोत ना, मग त्याकरता वेळ फार कमी असतो, त्यामुळे आधीच हा ट्रे आपण तुपाने असा ग्रीस करून घेऊया. म्हणजे पटकन गरम गरम मिश्रण ओतलं की मग आपल्याला वड्या थापता येतील.
तुम्ही त्या ताटात थापल्या तरी चालेल. आता आपण थोडंसं तूप घालून घेऊया आणि गूळ घालूया. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही घ्यायचा. हल्ली गुळाची पावडर पण मिळते, ती थोडी काळपट रंगाची असते सेंद्रिय गूळ, पण मग आपली वडी थोडीशी काळपट होते. आता हा गूळ जरा पगळू दे, पातळ होऊ दे. तुम्ही गूळ किसून घेतला तरी चालेल, तो पटकन पगळतो. पण हे छोटे छोटे खडे आहेत साध्या गुळाचे, एक 7-8 मिनिटं लागतील. आपला गूळ बघा छान असा पगळला आहे. आता आपण हा पाण्यामध्ये थोडासा 2 थेंब टाकून बघूया. हे बघा, अशी छान अशी गोळी तयार झाली आहे, त्यामुळे आपला पाक झालेला आहे. आता आपण सगळं मिश्रण याच्यात टाकूया. आता ह्या मिश्रणामध्ये तिळकूट आणि दाण्याचा कूट, त्यात मी वेलची पावडर घालतीये आणि थोडंसं खोबरं, सुकं खोबऱ्याचं किस घालतीये. आपण थोडासा भाजून घेतलाय मी, वरनं लावायला पण ठेवूया. आता हे सगळं मिश्रण मी ह्याच्यात घालते आहे. आता पटकन घोटून घ्यायचं, कारण गरम गरम आहे ना मिश्रण, एकसारखं हे करून घ्यायचं. थोडंसं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण हे ट्रेमध्ये काढून घेऊया. आपलं मिश्रण ट्रेमध्ये थापून तयार आहे आणि त्याच्यावरती थोडंसं खोबऱ्याचा, सुका खोबऱ्याचा किस असा भुरभुरला आहे, तो पण छान लागतो. आता हे थोडं गार होऊ दे, मग आपण याच्या वड्या पाडूया.
खास मकर संक्रांती निमित्त बनवलेली खुसखुशीत अशी तिळाची वडी तुम्हा सर्वांसाठी. तिळगुळ घ्या, गोड बोला. खुसखुशीत अशा बनवलेल्या तिळाच्या वडीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.